नमस्कार. बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून ज्ञानेश्वर माऊलींना सप्तशतकोत्तर सुवर्ण जयंतीच्या निमित्तानं एक मनपूर्वक अभिवादन करण्यासाठी बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून एका नगर प्रदक्षिणा दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे आयोजन करण्याच्या पाठीमागचं महत्त्वाचा उद्देश म्हणजे महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. आपल्याकडं म्हटलं जातं, ज्ञाने रचिला पाया तुका झालासे कळस. म्हणजे आपल्याकडे ही जी संत परंपरा आहे, या संत परंपरेच्या माध्यमातून संतांची शिकवण, त्यांचे संदेश, उपदेश नक्कीच संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण देशाला प्रेरणादायी ठरलेले आहेत. या निमित्तानं त्यांच्या तत्त्वज्ञानाचं, त्यांच्या उपदेशांचं सगळ्यांनी अंगीकार करावा म्हणून बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून ज्ञानमाऊलींना श्रद्धांजली म्हणून, आदरांजली म्हणून, अभिवादन म्हणून बार्शी नगर परिषद आपल्या श्री श्री क्षेत्र भगवंत मंदिर येथून रॅलीचं आयोजन करते, सॉरी दिंडीचं आयोजन करते. या दिंडीच्या माध्यमातून बार्शी तालुक्यातील, बार्शी शहरातील जे हरिभक्त परायण प्रवंच प्रवचनकार संतश्रेष्ठ मंडळी आहेत, आदरणीय हबप बोधले महाराज आहेत, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर इथं हरिभक्त परायण परंपरा विकसित करणारे इतर जे सर्व महाराज आहेत त्यांना आम्ही मनपूर्वक अभि आवाहन केलेलं आहे की या दिंडीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. त्यांच्याकडूनही आम्हाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळालेला आहे. त्याचबरोबर श्री भगवंत ट्रस्ट या यांच्या माध्यमातून अध्यक्ष श्री बुडुकदादा यांच्या माध्यमातूनही त्यांचे संपूर्ण ट्रस्ट या दिंडीमध्ये मोठ सहभागी होते आहे. त्याचबरोबर श्री भगवंत भगवंतांना मानणारे जे श्रद्धाळू आपल्याकडचे भाविक आहेत ते भाविकही मोठ्या प्रमाणात इथं सहभागी होत आहेत. त्याचबरोबर बार्शी शहरातील सर्व आणि तालुक्यातील सर्व भजनी मंडळी जे आहेत या भजनी मंडळांनाही आम्ही आवाहन केलं होतं. भजनी मंडळी त्यांच्या संपूर्ण ताफ्यासह टाळ मृदंगाच्या गजरात ज्ञानमाऊलींना आदरांजली देण्यासाठी येत आहेत. या ठिकाणी आपल्याकडं हबप शिवलीलाताई पाटील खूप चांगल्या कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत. त्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांसह या ठिकाणी माऊलींना आदरांजली आदरांजली वाहण्यासाठी येत आहेत. म्हणजे सर्व स्तरातील बार्शीकर बंधू भगिनी या दिंडीमध्ये सहभागी होत आहेत. पालखीमध्ये आपण माऊलींची प्रतिमा ठेवून आपण पसायदान म्हणत ज्ञानेश्वरी ग्रंथ त्या ठिकाणी ठेवून पालखीमध्ये आपण ही दिंडी जाणार आहे. त्यामुळं माझं संपूर्ण समस्त बार्शीकर नागरिक बंधू भगिनींना मनापासून आवाहन आहे, विनंती आहे की आपण मोठ्या प्रमाणावरती अगदी उत्साहामध्ये माऊलींचा सप्तशतकोत्तर सुवर्ण सुवर्ण महोत्सवी जयंती सोहळा आपण सर्वजण एकत्र साजरा करूया आणि मोठ्या प्रमाणावर आपला सहभाग या ठिकाणी माऊलींच्या उपदेशांचा, माऊलींच्या संदेशाचा आपल्या सर्वांना चांगला अंगीकार व्हावा, हाच ह्याच्या पाठीमागचा एक मनोभाव आहे, बार्शी नगरपालिकेचा हेतू आहे आणि आपल्या माध्यमातून संपूर्ण बार्शीकर यामध्ये नक्कीच सहभागी होतील याचा मला विश्वास वाटतो. जय हिंद.